नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. चेनापूर तांडा या गावात दूषित पाणी पिल्याने तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर गावकऱ्यांना विषबाधा झाली आहे. महिलांपासून लहान बालकांपर्यंत अनेकांना जुलाब, उलट्या आणि पोटदुखीचा त्रास जाणवू लागला आणि यामुळे गावभर भीतीचं वातावरण पसरलं आहे. आरोग्य विभागानं तातडीने मदतकार्य सुरू केलं असून काही गर्भवती महिलांना खबरदारी म्हणून अर्धापूर येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. या घटनेमुळे गावातील दिवाळीच्या सणावर विरजण पडलं आहे. पहा सविस्तर रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा येथे काल सकाळपासूनच काही नागरिकांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास जाणवू लागला. सुरुवातीला काही जण आजारी पडले, पण काही तासातच गावातील तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर लोकांना विषबाधेची लक्षण दिसू लागले. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार हा प्रकार ग्रामपंचायतीच्या विहिरीतील दूषित पाणी पिल्याने घडल्याचं स्पष्ट झालंय. आरोग्य विभागाने तातडीने प्रतिसाद देत जिल्हा परिषदेच्या शाळेत उपचार शिबिर स्थापन केलं. रात्रभर वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी गावात थांबून उपचार करीत होते. सकाळपासून गावात सर्वेक्षण सुरू असून पाच ते सहा टीम तयार करून घराघरात वैद्यकीय तपासणी आणि औषध वितरण सुरू झाले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीकांत देसाई यांनी सांगितले की आतापर्यंत एकतीस पुरुष आणि चौतीस महिलांना प्राथमिक उपचार देण्यात आले असून काही गर्भवती महिलांना खबरदारी म्हणून अर्धापूर शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले.
मी तालुका आरोग्य अधिकारी अर्धापूर येथे कार्यरत आहे. आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चेनापूर तांडा या गावची लोकसंख्या साडेसातशे आहे. काल सकाळी हे सरपंच साहेबांना कळालं की एक दोन पेशंटला संडास वगैरे चालू झालेले आहेत म्हणून. त्यांनी मग आशाताईंनाही ही बाब कळाली. आपल्या आरोग्य टीमला ही बाब दुपारी लक्षात आली की बाबा इथे असं असं संडासचे पेशंट चालू झालेले आहेत म्हणून. माझ्यापर्यंत ही माहिती आली. त्यानंतर आम्ही पूर्ण टीम कालपासूनच इथे लावलेली आहे. काल रात्रीच आपण इथे शिबिर स्थापित केलं जिल्हा परिषद शाळेमध्ये. आपले आरोग्य कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी रात्रभर इथे बसून होते. सकाळी आपण गावामध्ये सर्वे चालू केला. सर्वेसाठी आपण पाच ते सहा टीम तयार केलेले आहेत. त्यांनी दहा दहा वीस वीस घरं वाटून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये सर्वे झाल्यानंतर आपण मेडिक्लोर जे आहे पाण्यामध्ये टाकण्याकरता वापरतो, तर त्याचंही वाटप केलेलं आहे सर्व कुटुंबियांना. सर्व म्हणजे घर परत आपण वापस दिलेलं आहे मेडिक्लोर. आणि सद्यस्थितीत आपल्याकडे एकतीस पुरुष आणि चौतीस महिला यांनी प्राथमिक उपचार घेतलेले आहेत. संदर्भित केलेले काल रात्रीपर्यंत कोणीही नव्हते. आज सकाळी आपण काही गरोदर माता सेफ साईड म्हणून संदर्भित केलेले आहेत की बाबा त्यांना एकदा गायनेकॉलॉजिस्टनी बघावे म्हणून. या व्यतिरिक्त सध्या कोणी सिरियस नाही आहे, डिहायड्रेशन जास्त असलेले पेशंट कोणीही नाही आहे.
नेमकं कारण समजलं का कशामुळे झालं?
पाण्यातून असण्याची शक्यता आहे. आम्ही आता पाणी नमुने तपासणीकरता पाठवलेले आहेत, त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल.
आता गावकऱ्यांना काय आव्हान असणार?
अ, सर, आवाहन सर हेच करू इच्छितो की त्यांच्या घरी जे कोणतं पाणी असेल सद्यस्थितीत त्यांनी ते पाणी वापरू नये.
आव्हान काय आव्हान?
प्यायला पाणी त्यांनी टँकरद्वारे ग्रामपंचायत पुरवठा करणार आहे, ते वापरावं. मेडिक्लोर करून, अ, मेडिक्लोरचे, अ, म्हणजे एका हंड्यामध्ये एक ते दोन थेंब टाकून शुद्ध करूनच पाणी घ्यावं, पाणी उकळून थंड करून प्यावं. आणि त्याचप्रमाणे कोणालाही एखादा रुग्ण अजूनही कोणी असेल की ज्याला त्रास आहे परंतु अजून आपल्या आरोग्य टीमपर्यंत तो आला नाही, तर त्यांनी त्वरित आपल्याला दाखवून घ्यावं.
गावात आता काय परिस्थिती आहे?
सर, सिरियस सध्या तरी कोणी नाही.
विहिरीच्या पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत पाठविले असून रिपोर्ट आल्यानंतर नेमकं कारण स्पष्ट होईल. सध्या सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेमुळे चेनापूर तांड्यातील नागरिकांमध्ये भीती आणि चिंता वाढली आहे आणि गावातील दिवाळीच्या सणावर विरजण पडलंय.
पाण्यामुळं झालं, पाणी खराब लागू लागलं. लेकरं आमचं पोटात दुखायला म्हणू लागलं, बारकं लेकरू, जेवण नाही लेकराला. डॉक्टर आले तर रात्रभरून डॉक्टर इथं हाय, रात्रपासून औषध गोळ्या द्यायला तर.
गावकऱ्यांनी आता स्वच्छ पाण्याचा पुरवठा व्हावा आणि सुरक्षित आरोग्य सेवा मिळावी अशी मागणी केली आहे. सध्या सर्वांची प्रकृती स्थिर असली तरी चेनापूर तांड्याच्या या घटनेमुळे दिवाळीचा आनंद नक्कीच फिका पडलाय.
गुलाब पवार आहे. चार दिवस झाले संडास लागाली, जेवण नाही, काही नाही, नुसतं पाण्यासारखं संडास वा- याली. पोटात दुखले की संडास लगेच याली. अर्धापूरला गेलतो, चार हजार रुपये लागले, काहीच फरक पडना झाले. तर चार सलाईन लावली, सलाईनने बी काही फरक पडना झाले.